नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत आपण बघणार आहोत की आता ऋषिकेशला मात्र कोर्टात हजर राहायला सांगितलेलं असतं आणि ऋषिकेश विरुद्ध मात्र आता सगळ्यात मोठे नामी वकील निंबाळकर हे आता केस लढत असतात आणि त्यामुळे आता हे सगळं मुद्दामून सयाजीनेच केलेलं असणार अशी खात्री आता सौमित्राला असते. दुसरीकडे मात्र आता ते सिद्ध करू लागतात की हा खून मात्र ऋषिकेशनीच केलेला आहे प्रॉपर्टीसाठी. परंतु आता सौमित्र लगेचच तो कसा आहे आणि हे सांगायला मात्र अख्खं गाव आणि मुळशीतला एक एक सदस्य हे सांगू शकतो की तो माणूस किंवा मुलगा म्हणून कसा आहे आणि नेहमीच सत्याचा विजय होतो. त्यानंतर मात्र सौमित्राच्या या बोलण्याने अख्खं कोर्ट टाळ्या वाजू लागतं आणि हे बघून मात्र आता इकडे ऐश्वर्याला फारच आश्चर्य वाटतं. दुसरीकडे मात्र निंबाळकर वकील आता विचारू लागतात की तुमच्या बायकोला किंवा तुम्हाला घरातनं का हाकललं होतं? तेव्हा मात्र आता उठून उभा राहतो सौमित्र आणि म्हणतो की या केसशी या प्रश्नाचा काही संबंध नाही. परंतु लगेचच आता पुन्हा संबंध आहे म्हणत निंबाळकर वकील त्याच विषयात हात घालतात आणि त्यानंतर आता ऋषिकेश आणि बोलायला लागतो. तेवढ्यातच निंबाळकर वकील म्हणू लागतात की यांच्या बायकोवर आरोप होता यांच्या वडिलांना ढकलल्याचा. तेव्हा मात्र आता ती जोरातच उठून उभी राहते की नाही, मी हे केलेलंच नाही. परंतु आता कोर्टामध्ये तिला शांत राहण्याची सांगण्यात येतं. दुसरीकडे आता नानासाहेबांना ते गुंड मात्र ज्यूस द्यायला येतात आणि ते सांगू लागतात की आता आराम कर, ज्यूस पिऊन काम काय तुला. तर तेव्हा नानासाहेब म्हणतात की तुम्ही कोण आहात आणि का मागता आहात, असे कोणी सांगितलंय तुम्हाला? परंतु ते म्हणतात अरे हे सगळ्या सस्पेन्सच्या गोष्टी आहेत, त्याच्याशी काय करायचंय तुला? पण नानासाहेब मात्र आरडाओरडा करतात. तेव्हा ते म्हणतात की किती ओरड, इथं तुझा आवाज ऐकायला कोण नाहीये, पण जाऊ दे, नाही प्यायचा ना तुला ज्यूस, त्यापेक्षा तुला बांधूनच ठेवतो. आणि पुन्हा नानासाहेबांचं तोंड ते बंद करून ठेवतात. इकडे आता नानासाहेबांना ते गेल्यावर प्रचंड राग येत असतो, त्यामुळे ते ज्यूसचा ग्लासच ढकलून देतात आणि आता तो ग्लास मात्र सांडतो आणि फुटतो. दुसरीकडे मात्र आता इकडे निंबाळकर वकील ते आरोप करण्यासाठी, ते सिद्ध करण्यासाठी बोलत असतात. तेव्हा आता पुन्हा एकदा सौमित्र चिडतो आणि म्हणतो की असं सगळं काहीच झालेलं नाही आणि दुसरी गोष्ट, हे सगळं सिद्ध करण्यासाठी मी डॉक्टरांना बोलवतो इथे. जर दादाला असं करायचंच असतं तर त्यांनी मात्र कशाला नानासाहेबांना बरं केलं असतं. तर आता कोर्टामध्ये डॉक्टर स्टेटमेंट देतात की हो बरोबर आहे, ऋषिकेश रणदिवे यांनी मात्र माझ्याकडे येऊन सल्ला घेतला होता आणि त्या दोघांमुळे, जानकी ऋषिकेशमुळे नानासाहेबांमध्ये खूप फरक पडला होता, ते चालू बोलू शकत होते. पण तरीही मात्र आता इकडे पुन्हा निंबाळकर वकील ऋषिकेशवर आरोप करतात. तेव्हा आता सौमित्र जोरातच ओरडून म्हणतो एवढंच असेल तर सगळ्यात आधी ती बॉडी कोणाची आहे हे सिद्ध होऊ द्या आणि DNA टेस्टचे रिपोर्ट आल्याशिवाय ही केस पुढे जाणार नाही. तेव्हा निंबाळकर वकील म्हणतात हा फक्त कोर्टाचा टाइम वेस्ट करण्याचं एक काम आहे. परंतु आता कोर्टाने मात्र DNA टेस्टसाठी परवानगी दिलेली असते आणि सौमित्रचं म्हणणं आता कोर्टाने मान्य केलेलं असतं. दुसरीकडे आता ऐश्वर्या आणि सयाजी ही गोष्ट ऐकून मात्र आता प्रचंड घाबरतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता कोर्टामध्ये पुन्हा एकदा निंबाळकर वकील सौमित्राला म्हणतात, मी तुम्हाला एक सल्ला देतो. तेव्हा आता तो म्हणू लागतो की तुम्ही नकाच देऊ सल्ला, तुम्ही म्हणतात ना की मी फुकट कोणाला सल्ले देत नाही, तर त्यामुळे तुम्ही मला सल्ला देऊच नका. आधी मात्र सौमित्र त्या वकिलांचा खूप रिस्पेक्ट करत असतो, कारण ते खूप नामी वकील असतात. परंतु आता या केसमध्ये मात्र तो आता सतत त्यांचा अपमान करतो. दुसरीकडे मात्र आता निंबाळकर वकील सयाजीला स्टेटमेंटसाठी बोलवतात आणि सयाजी मात्र त्याच्या विरुद्ध बोलल्यामुळे आता इकडे ऋषिकेशचा खूप राग अनावर होतो आणि तो कोर्टात मात्र सयाजीवर धावून जातो. इकडे मात्र आता कोर्टाने सांगितलेलं असतं DNA टेस्टची रिपोर्ट येऊस तर आता पुन्हा एकदा ऋषिकेशला जेलमध्ये राहावं लागेल. त्यानंतर आता ऋषिकेशची ही अवस्था बघून जानकीला फार त्रास होतो, त्याला पोलीस घेऊन जातात. दुसरीकडे सौमित्र म्हणू लागतो की आता दादाची सुटका मात्र यातून तेव्हाच होईल जेव्हा DNA report मात्र आता नॉर्मल येतील आणि निगेटिव्ह येतील. तेव्हा मात्र आता अवंतिका सुद्धा तेच म्हणते. परंतु आता येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला कळणार आहे की आता DNA report सुद्धा ऐश्वर्या बदलेल का किंवा बदलण्याचे चान्सेस आहे का किंवा सौमित्र आधीच अलर्ट राहील का, हे येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला लवकरच कळणार आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.